जावं लागणार असं वाटलं, तुम्ही सरड्यासारखा रंग बदलला. पासष्ट हजार कोटींचा घोटाळा करणाऱ्या अजितदादांच्या बरोबर तुम्ही तुमची कातडी वाचवण्यासाठी गेला. कोण कुणाच्या कार्यकर्त्याच्या मतदारसंघाच्या फायद्यासाठी पक्ष इकडचा तिकडे करत नाही, लक्षात घ्या. हे सगळे जे एक पक्ष बदलून इकडे तिकडे उड्या मारायला लागले ते स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेत, ह्याची जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. ह्याच्या पुढे उघड्या डोळ्याने आपण विचार करून मतदान करण्याची गरज आहे, असं आव्हान या निमित्तानं करते. कोण सुरक्षित आहे या देशात? कोण सुरक्षित आहे या राज्यात? शेतकरी सुरक्षित आहे? शेतकऱ्याचा आमच्याच भागात बघा, महापूर आल्यानंतर नदीकाठची सगळी जमीन, सगळी पिकं पाण्याखाली जातात. दरवर्षी आम्ही तोटा सहन करतोय. कुठल्या माईच्या लालला आमचं भडगावचा बंधारा असू देत, जरळी असू देत, निलजी असू देत, नांगनूर असू देत, उंची वाढवावीशी वाटली नाही. शेतकरी पिसायला लागलेला आहे. शेतकऱ्याचं नुकसान या सरकारनं दाखवलेलं आहे. बरं, तुम्ही द्या लागलाय ते द्यायला लागलाय, सगळ्यांपर्यंत तरी हे पंधराशे रुपये पोचायला लागलेत काय? बऱ्याच जणांनी ज्यांनी अर्जच भरलेला नाही त्यांच्या खात्यावर पण पैसे यायला लागले आणि ज्यांनी अर्ज भरलाय त्यांच्या खात्यावर पैसेच आलेले नाहीये, कुणाचे तर वेगळ्याच खात्यावर जमा व्हायला लागले. म्हणजे जी योजना तुम्ही राबवायला घेतली ती योजना सुद्धा तुम्हाला व्यवस्थित राबवता आलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. अशा या सरकारला आता त्यांचं खाली डोकं वर पाय करण्याची वेळ आले, हे मला मुद्दाम इथून आवर्जून सांगितलं पाहिजे. भ्रष्टाचाराने इतकं टोक गाठलंय की मोदी साहेबांनी जे जे उभा केलं ते ते सगळं पडायला लागलं. विमानतळं पडली, ट्रेनचे अपघात झाले. अगदी छत्रपती आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा या भ्रष्टाचारातून मोकळे सुटले नाही. त्यांचा सुद्धा आठ महिन्यात मोदीजींनी उद्घाटन केलेला पुतळा, मालवणजवळच्या राजकोट किल्ल्यावरचा पुतळा आठ महिन्यात भुईसपाट झाला. तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत. छत्रपती शिवरायांचा पुतळा जर आठ महिन्यात जमीनदोस्त होत असेल, तुम्ही नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे होता. पण इथं राजकारण व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे जर आपले विचार, आपले प्रश्न या विधानसभेत मांडायचे असतील तर आपला प्रतिनिधी तिथं जाणं गरजेचं आहे. आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत, हे या निवड मेळाव्याच्या निमित्तानं मला सगळ्यांना सांगायचं आहे. होय, आम्ही जातीयवादी पक्षांच्या विरोधात आहोत. होय, आम्ही धर्मांध पक्षांच्या विरोधात आहोत. आम्ही मानवतेला, माणुसकीला मानणारी माणसं आहोत. आम्ही कधी आमच्या विचारांशी, तत्वांशी प्रतारणा करणार नाही. पण म्हणून कुणीही आम्हाला गृहीत धरू नये, हे मला आज इथं मुद्दाम आवर्जून सांगायचं आहे. जिल्ह्याचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेबांचं नेतृत्व आपण मानलेलं आहे.
माझी बंटी पाटील साहेबांना सुद्धा या मेळाव्याच्या निमित्तानं विनंती आहे, साहेब आम्ही लढाऊ आहे, जिथून लढा म्हणाल तिथून आमची लढायची तयारी आहे. आम्हाला फक्त कागलच नाही, चंदगड नव्हे, आम्हाला उत्तरमध्ये सुद्धा लढवा, आम्ही लढायला तयार आहे, आमची लढायची तयारी आहे. त्यामुळे आमच्यावर अन्याय होणार नाही हे पाहण्याची जबाबदारी बंटी पाटील साहेब तुमची आहे. आणि मेळाव्याच्या निमित्तानं मला बंटी पाटील साहेबांना सांगायचं आहे, त्यांचं नेतृत्व आम्ही मानलेलं आहे, आमच्यावर अन्याय होऊ न देणे ही तुमची जबाबदारी आहे. साहेब तुम्ही सुद्धा आम्हाला गृहीत धरू नये अशी विनंती या निमित्तानं करते. आणि फक्त एकच शेवटचं मला सांगायचं आहे, मोडून पडला संसार तरी नानांच्या जाण्यानंतर आम्ही सगळेच मोडलेलो होतो, आमचा आधारच गेलेला होता. जगायचं कसा हा प्रश्न होता, लढायची तर दूरची गोष्ट होती. पण तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानं, खरं तर नानांच्यावर तुम्ही एवढा असीम प्रेम केला, असीम भक्ती नानांची केली की नानांच्या नंतर सुद्धा तुम्ही सगळे नानांच्यावर प्रेम करणारे, गडहिंग्लज तालुका असू दे, आजरा तालुका असू दे, चंदगड तालुक्यातले लोक एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झाला, हा नानांच्या विचारांचा विजय आहे असं मी मानते. त्यामुळे फक्त तुमच्या सगळ्यांना एकच विनंती आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, फक्त तुम्ही फक्त लढ म्हणा.
धन्यवाद ताई.
माघार त्यांनी घेतली नाही. आपल्या प्रामाणिक सहकाऱ्यांच्या जोरावर साडेचार कोटींवर शिंदे साहेबांनी कारखाना चालू केला, हा इतिहास आहे. साडेचार कोटीवर कारखाना चालू केला, सत्तर हजार क्रशिंग झालं, उसाचं एक रुपया कुणाचा त्यांनी बाकी ठेवला नाही, व्यापाऱ्यांची देणी दिली, उसाची तोडणी ओढणी वाहतुकीचे सगळे पैसे शिंदे साहेबांनी दिले. कारखाना अजूनही दीड लाखापर्यंत क्रशिंग करू शकला असता, पण काहीही पाठबळ नसताना फक्त या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या जीवावर शिंदे साहेब कारखाना चालवा लागले, हे सुद्धा पचनी पडलं नाही. इतिहास आहे, तुम्ही सगळ्यांना माहित आहे, ज्ञात आहे. अकरा संचालकांनी राजीनामा दिले सरकार संचालकांकडे जाऊन, अकरा संचालकांनी राजीनामा दिले आणि कारखाना बंद पडला. प्रशासकाला तिथं आणलं, म्हणजे दीड लाख क्रशिंग झालं असतं, पुढचा सीझनही व्यवस्थित चालला असता. फक्त शिंदे साहेब कारखाना चालू ठेवा लागलेत हे बघवलं नाही, कारखाना बंद पडण्याचं षडयंत्र आज जे सत्तेत बसलेत त्यांनी केलं. दोन हजार एकवीस साली निवडणुका झाल्या, मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आज ज्यांचा असंघाशी संघ सगळे एकत्र आले, ज्यांनी ज्यांनी कारखाना बंद पाडावा म्हणून प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी आपल्या सगळ्यांनी तुंबड्या भरायचा प्रयत्न केला, ते सगळे लोक मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली एकत्र आले. काय झालं? माझ्या वाघासारख्या बापानं साडेचार कोटीत हा कारखाना सुरू केलेला होता. केडीसीसी बँकेनं पंचावन्न कोटी तुम्हाला दिले, का कारखाना तुम्हाला सुरू करता आला नाही? पहिला सीझन बंद पाडला, पाडला काय चालू ठेवला? पहिला सीझन झाला काय कारखान्याचा पहिला गळीत हंगाम? का नाही झाला हो? साडेचार कारखान्यात कोटी जर कारखाना सुरू होऊ शकतोय तर मग पंचावन्न कोटीत हा कारखाना का सुरू होऊ शकला नाही? काय केलं तुम्ही त्या पंचावन्न कोटींचं? पहिला सीझन बंद पाडला, कामगारांचा पगार पगार अंगावर आला, कारखान्याचा तोटा झाला. जे कारखान्याची दुरुस्ती करायला पाहिजे होती ती दुरुस्ती तुम्ही केलीच नाही. असं म्हटलं जातंय की त्या डेक्कन ॲग्रोचं कर्ज मात्र या पंचावन्न कोटीत फिटलं. खरं खोटं त्यांना माहिती. आणि त्यामुळंच कदाचित खरं असेल म्हणून आता संचालकांचे दोन गट पडलेले सुद्धा आम्ही बघायला लागलोय. येत्या सहा तारखेला चेअरमन साहेबांच्या सह्यांचे अधिकार काढून घेण्यासाठी मीटिंग बोलवण्यात आलेली आहे. दुसरा सीझन पंचावन्न कोटी तुम्ही घेतले, फक्त पंचावन्न कोटी तुम्हाला मिळाले नाहीत तर साखरेवर तुम्हाला त्रेचाळीस कोटीचं कर्ज साखरेवर तुम्हाला मिळालं, पुढे आणि पंधरा कोटी तुम्हाला दिले, जवळपास एकशे तेरा कोटी केडीसीसी बँकेनं तुम्हाला दिले. एकशे तेरा कोटी कारखाना सुरू व्हायला पाहिजे होता का नव्हता? का नाही सुरू झाला? का नाही गणित हंगाम चालला? हे कारखाना बंद पाडण्याचं पाप कुणाचं? कारखाना बंद पाडण्याचं पाप जसं या संचालक मंडळाचं आहे तसं हा कारखाना व्यवस्थित सुरू करतो, शेतकऱ्यांच्या मालकीचा ठेवतो, कामगारांच्या हिताचा करतो म्हणणारे नेतृत्व जे मुश्रीफ साहेब आहेत त्यांचं सुद्धा पाप आहे. ते या कारखाना बंद पाडायला सगळ्यात मोठे जबाबदार आहेत असा आरोप मी आज या निमित्तानं करते. का हो पालक स्वतःला पालकमंत्री समजून इतक्या मोठ्या प्रमाणात दादागिरी त्यांची सुरू आहे. नगरपालिकेचे ओपन स्पेस जाहीरपणे लिलाव काढायला जे मागं पुढे पाहत नाही, या नगरपालिकेचा ज्यांनी बाजार करून ठेवलेला आहे, नगरपालिकेत मी म्हणेल ती पूर्व दिशा, ऐकला नाहीस तर साहेबाला फोन लावतो अशा धमक्या द्यायला लागले. अगदी परवाच्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जर सुद्धा बघितलं तर आमच्या उमेदवारांच्यावर दबाव आणला, त्यांना माघार घ्यायला लावली, तुझे हात पाय तोडतो अशी भाषा हे लोक वापरायला लागले. आम्ही गप बसायचं काय? आमच्या सामान्य सर्वसामान्य गडहिंग्लजकरांच्यावर, गडहिंग्लजच्या नागरिकांच्यावर जर दादागिरी होत असेल, त्यांची गळचेपी होत असेल, आम्ही आता कुणालाही घाबरत नाही, कुणाच्या बापालाही घाबरत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मी मागं म्हटलेलं, शिंदे साहेब होते तेव्हा मी म्हटलेलं की मी फक्त आयुष्यात माझ्या बापाला घाबरते, इतर कुणाच्याही बापाला मी घाबरत नाही. त्यामुळे आम्ही कुणाला घाबरत नाही हे आम्ही या पदविक्रेते पदफेरीवाल्यांच्या निवडणुकीत दाखवून दिलंय. आमच्या उमेदवारांच्यावर तुम्ही दबाव आणला, माघार घेतल्या, हातपाय तोडायच्या धमक्या दिल्या, बळाचा वापर तुम्ही केला, पण जेव्हा तीन जागांसाठी निवडणूक लागली तेव्हा हा गोरगरीब रस्त्यावरचा पदविक्रेता कुणाच्या बाजूने राहिला हे तुमचे डोळे उघडण्याची वेळ आलेली आहे. तुमच्या डोळ्यात अंजन घालण्याची वेळ आलेली आहे. त्यांनी ना तुमच्या दीड हजाराकडे ना बघितलं, त्यांनी ना तुम्ही वाटलेल्या पेट्यांकडे बघितलं, त्यांनी ना तुम्ही वाटलेल्या भांड्यांकडे बघितलं, ना तुमच्या दादागिरीला जुमानलं. त्यांनी खरे जे कष्टकऱ्यांसाठी या पदविक्रेत्यांच्या बाजूने जे राहतात, जे लोक तुमच्यासाठी उभे राहतात, त्यांना मतदान करायला त्यांनी त्या लोकांना त्यांनी मतदान केलं, जनता दलाच्या कार्यकर्त्यांना निवडून दिलं. या पद विक्रेत्याच्या निवडणुकीतच ह्या महनीय व्यक्तींनी लक्षात घेतलं पाहिजे की या शहराचं वारं कुठल्या दिशेने फिरायला लागलेलं आहे. आम्ही आता तुमच्या बाजूला तुमच्या दादागिरीला जुमानणार नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. हा धोका जो आहे तो या गडहिंग्लज मधले जे मुजोर झालेले कार्यकर्ते आहेत, ज्यांना वाटतंय की आम्ही बोललेलं सगळं झालंच पाहिजे, या मुजोर कार्यकर्त्यांना मुजोर करणाऱ्या नेत्याच्या विरोधात आमची ही लढाई सुरू झालेली आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. गडहिंग्लज शहराची परिस्थिती, गडहिंग्लज कारखान्याचं काय वाटोळं केलं. दोन हजार बारा साली शिंदे साहेबांच्यावर आत्मविश्वास अविश्वास दाखल केला. का दाखल केला? साहेबांचं म्हणणं होतं सहकारातला हा कारखाना सहकार सहकारातच राहिला पाहिजे, शेतकऱ्यांच्या कामगारांच्या मालकीचा हा कारखाना शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या मालकीचाच राहिला पाहिजे. साहेब कुठल्या खाजगी संस्थेला कारखाना चालवायला देत द्यायची इच्छा साहेबांची नव्हती. पुढच्या पिढीला मी काय सांगू? सहकारातला कारखाना मी खाजगी लोकांच्या घशात घातला हे मी माझ्या तोंडानं कसं सांगू, असं शिंदे साहेबांचं मत होतं. शिंदे साहेबांनी खूप प्रयत्न केले, आपल्या चपला झिजवल्या, पण जिथं तिथं या कारखान्यासाठी मदत आणायला जातील ते आज सत्तेवर बसलेले लोक त्या त्या वेळेला विरोधात घेतले, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आठ वर्ष पाठिंब्यावर मंडलिक साहेब निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर संध्यादेवी कुपेकर काकी निवडून आल्या, जनता दलाच्या पाठिंब्यावर राजेश दादा पाटील निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर मुश्रीफ साहेब निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर संजय दादा मंडलिक निवडून आले, जनता दलाच्या पाठिंब्यावर संजय बाबा घाडगे सुद्धा निवडून आले.
आम्ही कुठे आहे? आम्ही प्रत्येक वेळी पाठिंबाच द्यायचा काय? मी म्हटलं की नानांच्या विचारांशी आम्ही प्रतारणा करणार नाही. नानांनी जी मूल्य निष्ठा आम्हाला घालून दिली आहेत त्याची आम्ही कधीही त्या मूल्यांशी निष्ठांशी आम्ही तडजोड करणार नाही. म्हणून आम्ही आमच्या विचारांवर, आमच्या मूल्यांवर, आमच्या तत्वांवर आम्ही ठाम आहे. म्हणून प्रत्येक वेळी आमचा वापरच केला जाणार काय? आम्ही आमच्या मूल्यांवर, आमच्या तत्वांवर, आम्ही आमच्या नीतिमत्तेवर ठाम आहे. आम्ही ती सोडायला तयार नाही. आमची चूक आहे काय? आमचा विचार तुम्ही कधी करणार आहे की नाही? आपल्याकडे सक्षम नेतृत्व नाही असं आहे काय? आपल्याकडे सक्षम नेतृत्व आहे, आमची लढाईची तयारी आहे आणि त्यामुळे आम्हाला उमेदवारी मिळाली पाहिजे हा आमचा आग्रह या निवडणुकीच्या निमित्तानं. छत्रपती शाहू महाराजांच्या निवडणुकीसाठी आपण सगळ्या जनता दलाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले. महाराज साहेबांना निवडून आणत असताना आम्ही कुठलीही अपेक्षा ठेवली नाही. महाराज साहेब निवडून येणे हा विचार निवडून येणे, धर्मांध शक्तींचा पराभव हा आमचं पहिलं धोरण होतं. आम्ही महाराज साहेबांसाठी आमचे प्राणपणाला लावले. शाहू महाराज जेव्हा खासदार झाले तेव्हा आम्ही शांत बसलो. मग आम्ही कायम तुमच्या पाठीमागच फिरायचं काय? आम्ही कायम तुम्ही सांगाल तो झेंडा का? खात्री आहे शिंदे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, डावा विचार सोडून कुठे जाणार नाहीत. शिंदे साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, धर्मांध शक्तींच्या बाजूने कधी जाणार नाहीत. बरोबर आहे, आम्ही धर्मांध शक्तींच्या बाजूने कधीही जाणार नाही. पण म्हणून आम्हाला कुणी गृहीतही धरू नये हे आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं मला आज इथं सांगायचं आहे.